भारतीय जनता पार्टी सोबत आमची युती कायम असून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये भाजपने आम्हाला सोबत घेऊन निवडणूक लढवावी अशी ठाम मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांनी केली भाजपने आम्हाला सोबत घेतलं तर ठीक अन्यथा आम्हाला सोबळावर निवडणूक लढवावी लागेल असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला दहिवडीतील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते आमचे राष्ट्रीय नेते रामदास आठवले यांची बुईच भूमिका असून कार्यकर्त्यांना भाजपसोबत राहण्याचे आदेश दिलेत मात्र भाजपनं या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून आमच्या कार्यकर्त्यांना योग्य उमेदवारी देऊन न्याय द्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली उमेदवारी न मिळाल्यास सोहळावर निवडणूक लढवण्याच्या दृष्टीनं प्रत्येक मतदारसंघात कार्यकर्त्यांशी संवाद साधत चाचपणी सुरू असल्याचं गायकवाड यांनी सांगितलं यावेळी त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरही जोरदार टीका केली या पत्रकार परिषदेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पश्चिम महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अशोक गायकवाड युवक जिल्हाध्यक्ष प्रतीक गायकवाड दिनेश काशिद युसुफ शेख अतिश खरात आरपीआयचे मान तालुका अध्यक्ष सनी खरात मयूर गायकवाड दस्तगीर बाई मोमीन अजित जाधव राजू जगताप सुरंज सिंगाडे यांच्याच अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सध्या आगामी येणाऱ्या निवडणुकीचे पार्श्वभूमीवरती जिल्ह्यात दौरा फिरण्यास सुरू केलेला आहे विरोध पक्षाची बीजेपी सोपद युती आहे मात्र आम्हाला काय जागेवर निवडणूक आढळण्याची प्रामाणिकपणे इच्छा असल्याने आम्ही आता हा दौरा आयोजित केलेला आहे या दौऱ्यातून ज्या ज्या मागासवर्गीय आरक्षित जागा आहेत त्या प्रत्येक आरक्षित जागेवर त्या त्या तालुक्यातनं आम्ही विचार करणार आहोत या निवडणुका लढवण्याचा आणि त्या अनुषंगाने खरं तर आज आपण निघालेलो आहोत काल नगरपालिकेच्या त्याचबरोबर परिषदेच्या काही निवडणुका झालेल्या आहेत का गिरिस्तान नगरपालिकेच्या निवडणुका उद्या वीस तारखेला आहेत आणि पाचगणी महामळेश्वर सारख्या जागेवरती आपण काही उमेदवार दिलेले आहेत त्यामुळे ते आता निवडणुका संपल्या की ह्या निवडणुका येतील या अनुषंगाने आपण जिल्ह्यावर दौरा सुरू केलेला आहे आणि जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये किमान आम्हाला एक तरी जागा मिळावी या अपेक्षेनं आपण ही सगळी तयारी सुरू करतो आहे मात्र जर आम्हाला योग्य जागा दिल्या गेल्या नाहीत तर मग मात्र आम्हाला त्या जागा सोबळा लढाव्या लागतील आणि यासाठीचं नियोजन करण्यासाठी कार्यकर्ते चर्चा सुरू करतोय काय सबळ कार्यकर्ते मिळतील त्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन ही निवडणूक लढवायची आहे आमची युती बीजेपी सोबत आहे आणि आमच्या नेत्यांनी बीजेपी सोबत काम करण्याचं आवाहन केलेलं आहे आणि बीजेपीला आमची विनंती राहणार आहे की तुम्ही आम्हाला प्रत्येक ताल, तालुक्यामध्ये किमान एकतरी जागा सोडावी जेणेकरून आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सत्तेमध्ये जाण्याचा मार्ग मोकळा होईल आणि तुमच्या सोबत आम्हाला येण्याची इच्छा आहे जर नाहीच कुठं काय झालं तर मग त्या सोहळा लढवण्याची सुद्धा ताकद ठेवली पाहिजे म्हणून सुरू झालेली सगळ्यांना भेटत भेटत जायची त्याच्यावरती चर्चा पूर्ण झाली नाही जो गट आम्हाला सहज आणि सोपा जाईल या गटामध्ये आम्हाला आमच्या कार्यकर्ता टिकेल उमेदवारी लढवता येईल त्या गटामध्ये आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहोत आणि हे इकडं जयभाऊंचं वर्चस्व असल्यामुळं जयभाऊशी सुद्धा बोलणे सुरू आहेत जयभाऊ भक्तीला मला कुठल्या जागा द्यायच्या पण त्यांनी आम्हाला जागा द्याव्या अशी आमची आम्ही त्यांना विनंती केलेली आहे पण नाही दिल्या तर लढवण्याची तयारी ठेवलेली आहे सकारात्मक आहे का कुणाकडनं जयाभाऊंकड नाही जयाभाऊंचा सकारात्मक प्रतिकार आहेच त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही तुम्हाला सोबत घेऊया त्या अनुषंगाने आता फिरलं तर पाहिजे गेलं तर पाहिजे लोकांना भेटलं तर पाहिजे मात्र आज आपण ते ऐकले एक न्यूज मी की एकाच घरातल्या पाच लोकांनी पीएचडी केली करतायत म्हणून अजितदादांनी त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे पण आम्ही कधीच आक्षेप नाही घेतला की अजित पवारांच्या घरामध्ये किती खासदार आहेत आणि किती आमदार आहेत एका घरात किती खासदार घ्यावे किती आमदार घ्यावे याचा भान नसणाऱ्यांनी आम्हाला पीएच डी करणाऱ्यांना म्हणजे डी करताना रोखू नये कारण विद्वत्ता असल्याशिवाय पीएचडी करता येत नाही त्यामुळे एका घरात जर चार आय पी एस झाले तर त्यांनी काय आय पी एस व्हायचं नाही का एकाच व्हायचं भांगला जायचं का असं नाही ज्याची विद्वत्ता त्या विद्वत्तेच्या जीवावर त्यांनी पीएच डी ची परमिशन मागतात आणि पीएच डी करतायत सवलती मिळत हा भाग शासनाचा आहे आणि सवलती मिळतात त्या बाबासाहेबांच्या कृपेने मिळत आहेत त्यामुळे त्या काय सवलती तुम्ही आम्हाला दिलेल्या ना नाहीत काय आम्ही तुम्हाला तुम्हाला मिळालेलं काय आम्ही कधीच विचारू नाही त्यामुळे असं करून काय समाजामध्ये उदनसीचा जन्माला घालू नये आणि समाजामध्ये काहीतरी वेगळं प्रेरणाचं काम करू नये शांततेन महाराष्ट्र सुरू आहे महाराष्ट्रामध्ये तुमचाही सन्मान आहे आम्ही तुम्हाला कधी विचारलं नाही तुम्ही आम्हाला कधी विचारू नये आणि पीएचडी करायला काय निवडणूक निवडणूक एवढं सोपं नसतं डी करण्यासाठी कॅलिब्रिटी लागते आणि ती विद्वत्ता असेल तरी डी करता येते उठला असलं नाही येते त्यामुळं चार आय पी आय एस होत असतील तर अडवणार आहे का, का। एकाच घरात दोन मुली एकत्र आल्या आणि दोन्ही आय एस झाल्या तुम्ही म्हणणार का अशा काय तुम्ही दोन्ही आय झाला एकीनच व्हायचं होतं नाही आहे त्यामुळं त्यांनी केलेलं वक्तृत्वाचा खऱ्या अर्थानं मी इथे निषेध करतो आणि त्यासाठी मी म्हणजे थोडंसं दुःख वाटलं की एवढ्या चांगल्या नेत्यांकडनं अशा पद्धतीने शब्द उच्चार जाऊन जाणं गरजेचं नव्हतं उच्चारले गेलेले आहेत दागन गणांमध्ये आरक्षित गण किती आहेत आमचे आरक्षित गण पण आहेत हो पंचायती मागणी करणार जिल्हा परिषद मागणी करणार दोन्हीकडे आमची मागणी आहे जिथं जिथं त्यांना सोयीचं वाटेल आणि आम्हालाही सोयीचं वाटेल आम्ही ती जागा लढू आता जय भाऊ अतुलबाबा आहेत सारखा जिल्ह्याला अध्यक्ष मिळालेला आहे धरीशिर कदम सारखा धुरंधर नेता या भागाला लाभलेला आहे त्यामुळे ही मंडळी सोबत घेतील असा आत्मविश्वास आहे आम्हाला पण आयच्या वेळेला आत्मविश्वासाचा जर काय घात झाला तर आम्हीच तयारी राहिलं पाहिजे ना म्हणजे लढायला बोलवतील तेव्हा बोलवतील पण लढायच्या आधी तलवारीला धार लावणं धार लावण्यासाठी खरं बाहेर पडलोय आता